डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मुकनायक या वृत्तपत्राचा एकशे पाचवा वर्धापन दिन प्रेस क्लब ऑफ वदलापूर शहराच्या वतीने आयोजित करण्यात आला होता यावेळी महिलांचे कायदे हक्क अधिकार आणि कर्तव्य याबाबत ॲडव्होकेट सुधाकर जोशी यांनी विस्तृत माहिती दिली त्याचप्रमाणे माध्यमतज्ज्ञ कौस्तुभ शेजवलकर यांनी फेक न्यूज आणि फॅक्ट चेज बाबत मार्गदर्शन केले तर तहसीलदार अमित पुरी यांच्यासह भाजपचे माजी नगराध्यक्ष रामपातकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख आणि उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करत प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे अध्यक्ष विजय पंचमुख सचिव संजय साळुंके आणि प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे पदाधिकारी यांचे हा सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत या पाचव्या वर्गापूर्ण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये अतिथी म्हणून उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल प्रेस क्लबचे चे हार्दिक आभार व्यक्त करतो आणि लोकनायक या वृत्तपत्रातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आर्नल्ड व्हॉइसेस यांची घटकांचे प्रश्न मांडण्यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न केला आणि अत्यंत अभ्यासपूर्वक पद्धतीने त्याची मांडणी केली आणि मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मूलभूत एक प्रवाह तयार झाला त्याचप्रमाणे प्रेस क्लबने ही सुंदर पद्धतीने काम केलेलं आहे याच्यामध्ये दोन व्याख्यानं जी झाली अत्यंत सुंदर आहेत ॲडव्होकेट वाघेले आणि जोशी यांचे व्याख्यान अत्यंत अभ्यासपूर्वक आणि संवेदनशील होतं या उपक्रमासाठी मी प्रेस क्लब ला हार्दिक शुभेच्छा देतो आणि वारंवार त्यांनी असे कार्यक्रम आणि उपक्रम राबवावे यासाठी मी त्यांना आवाहन करतो खूप खूप महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली मुकनायक हा पेपर चालू केला आणि त्याचा आज दिन साजरा करतोय मी प्रेस क्लब ऑफ बदलापूर यांना धन्यवाद देतो अतिशय सुंदर आणि व्यवस्थित आणि शिस्तबद्ध पद्धतीने आज कार्यक्रम आयोजित केला आणि जे वक्ते आणले होते अॅडव्होकेट सुधा जोशी नंतर दुसरे शेजूळ साहेब आणि आता शेवटचे वक्ते त्यांनी जी मांडणी केली आणि जे महिलांवर होणारे अत्याचार त्यांच्याबद्दलचे कायदे प्रतिम माणिक आणि आम्हाला एक त्याचा खूप फायदा झालाय आणि याची प्रसिद्धी आपण द्यावी मी प्रेस क्लब ऑफ चे अध्यक्ष विजय पंचमुख आणि त्याच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की अशाच प्रकारचे कार्यक्रम तुम्ही आयोजित करा आम्ही तुम्हाला नेहमी सहकार्य करू आणि त्यात धन्यवाद देतो की आमच्या आदर्शक विद्याप्रसारक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी आपला हॉल उपलब्ध करून दिला पण अशा चांगल्या कार्यक्रमासाठी त्यांनी जर आमच्याकडे कधी मागितलं तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू आणि मला असं वाटतं की सर्व कार्यकर्ते प्रशांत मोरे आहे साळुंखे आहे आणि बाकी सर्व कार्यकर्ते मी असं म्हणत नाही की त्यांचं नाव घेतलं तर हे दुसऱ्यावरती अन्याय होईल पण त्यांनी एकजुटीने पत्रकारांनी राहावं आणि शहराच्या विकासासाठी जे जे काय करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न प्रयत्नशील राहा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू खूप अप्रतिम कार्यक्रम झाला त्याला दृष्ट लागावी असा कार्यक्रम झाला उपस्थिती आज सोमवार असून सुद्धा हॉल गचा गच भरला होता याचा अर्थ तुमचा कार्यक्रम यशस्वी झाला मी त्याला शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम त्यांनी राबवावे कार फक्त नगरपालिका ओरिएंटेड कार्यक्रम नसावे असं त्यांनी मला असं वाटतं दाखवून दिलं आणि या पुढेही अशाच प्रकारचे सर्व कार्यक्रम तुम्ही करा तुम्हाला मी संपूर्ण मदत करू असं आश्वासन देतो माध्यमातून खरोखर समाज प्रबोधनाचा कार्यक्रम होता बाबासाहेबांना आठवण करून मुख नायक दिन आज साजरा गुणा। करण्यात आला जाईल म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी होती आणि मुख नायक दिन हा साजरा करत असताना इथं समाज प्रबोधनाचं काम म्हणजे लेक्चर दोन वक्ते आणले होते त्या वक्त्यांच्या मार्गदर्शातून महिलांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी जे असतात अधिकार असतात त्या अधिकारांची जाण वक्त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कानावर पडली त्यांचे अधिकार त्यांना माहीत झाले हा एक विशेष आणि पत्रकार म्हटलं तर पत्रकारांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता तर आज हे पत्रकारिता कशी वाढत चालली आहे किंवा थेक पत्रकार पत्रकारिता कशी ओळखावी याच्या माध्यमातूनही चांगल्या वक्त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की जनरे जनरेट का होते की चांगले पत्रकार यापासून वंचित राहतात आणि फेक पत्रिका तर वाढत चाललेली असताना आम्ही राजकारणी लोकांनी किंवा समाजकारणी लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी किंवा पूर्ण समाजांनी खरे पत्रकार कसे ओळखावे याच्या बाबतीत चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे या दृष्टिकोनातून प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे अध्यक्ष विजय पंचमुख साहेब संजय साळुंगे साहेब सचिव त्यांची सर्व कार्यकारणीच मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाचण्यासाठी मी त्यांना खरोखर शुभेच्छा देतो की अशाच माध्यमातून दरवर्षीप्रमाणे मोक नायक दिन हा साजरा करून समाज प्रबोधनाचे काम करण्यात त्यांचा मोठा सिंहाचा वाटाण बदलापूर शहराची संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी यापुढे प्रयत्न करावे सर्वात महत्वाचं असं आहे की पत्रकारिता करत असताना आपण लोकांपर्यंत जे काही पोहोचवतोय ती आपण स्वतः चेक केलं पाहिजे की आपण लोकांपर्यंत काय पोहोचवतोय कारण की आलेला मेसेज हा फॉरवर्ड करणं हे सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण एक वेळ समजू शकतो पण पत्रकारांनी अशा प्रकारे एखादा मेसेज आला आणि तो व्हेरीफाय न करता जर तो पुढे पाठवला तर त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण होऊ शकतात कारण की पत्रकारांनी पाठवलेली गोष्ट याच्यावरती लोकांचा मोठ्या प्रमाणात विश्वास असतो आणि त्यामुळे त्याने ह्या गोष्टी रिअलिटी चेक केली पाहिजे की आपल्याकडे आलेले मेसेज नेतके काय आहे तो तपासला पाहिजे जसं तुम्ही गेल्यात फॅक्ट चेक म्हणून एक आहे वेबसाईट आहे त्या फॅक्ट एक वेबसाईट तपासलं पाहिजे कोरोना काळामध्ये खूप सारे मेसेज होते की आलेले लोक फॉरवर्ड करत होते आणि त्याच्यामध्ये लोकांमध्ये दहशत निर्माण होत होती होत होती या गोष्टी थांबल्या पाहिजेत याकरिता आमच्या आणि चेक हा कार्यक्रम संविधानाने या देशातील सर्वसामान्य नागरिकास मूलभूत हक्क दिले आणि याच धर्तीवर बाबासाहेब आंबेडकरांचं असणाऱ्या मुखपत्रात अतिशय सर्वसामान्यांच्या व्यथा आणि गुलामगिरीच्या विरोधात जी व्यथा मानलेली आहे आणि या गुलामगिरी च्या निमित्ताने या मुक नायक। मुक नायक आज जो कार्यक्रम प्रेस, प्रेस क्लब आणि अतिशय हा दर्जेदार कार्यक्रम इथं आज संपन्न झालेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन तिने तज्ञांनी केलेलं आहे आणि या पद्धतीचं अशाच पद्धतीचं पुढे कार्यक्रम या प्रेस क्लबनं करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना जे सहकार्य लागेल ते आम्ही निश्चित करू अशी मी इथून ग्वाही मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो तुमचं अभिनंदन करतो बाबासाहेबांनी एकोणीसशे वीस साली मुखनायक सुरू केला आणि बरोबर एकशे पाच वर्षांनी तुम्ही आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व मुख्या लोकांना बोलत केलं असं मला वाटायला लागलं अरे बाबासाहेबांच्या नंतर असं झालं होतं कालचे सारे मुखे आज बोलू लागले आणि तुझ्या सत्या सवे तर ही गोष्ट आज तुम्ही पत्रकार मंडळी महिला त्यांची सुरक्षा त्यांचे कायदे त्यांचे अधिकार त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आणि त्यापासून आपल्याला कसे हे मिळणार आहे या बाबतीमध्ये एवढं सुंदर विवेचन केलेलं आहे की ते अगदी सर्वसामान्य व्यक्तीच्या सुद्धा लक्षात बसून जाईल तर यामुळे एक पब्लिक अवेअरनेस मुलांमध्ये आणि सर्वांमध्ये आलेला आहे त्याचप्रमाणे दुसरे जे वक्ते होते बाबुले साहेब त्यांनी सुद्धा महिलांच्या अधिकारांविषयी खूप सुंदर अभ्यासपूर्ण व्याख्यान दिले तसेच सुधा मॅडम तर काही सांगायलाच नको त्या ह्या महिलांच्या कायद्यामध्ये पारंगतच आहेत तर आपण जो हा कार्यक्रम का इथे आज आयोजित केला आणि ही जनजागृती एका दृष्टीने केली असे कार्यक्रम खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे आणि तुमच्या मी पत्रकारांच्या बाबतीत मध्ये असं बोलेल की तुम्ही हा कार्यक्रम इथे आज आयोजित केला म्हणजे तुम्ही जागृत आहात आणि तुम्ही खरे पत्रकार आहात हीच पत्रकारांकडून बाबासाहेबांची सगळ्या समाजाची अपेक्षा आहे तुमच्या या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला आणि परत एकदा धन्यवाद प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज पतलापूर